नमस्कार, मी अभिनेता अमरनाथ खराडे आपणा सर्वांना आवाहन करतो की जर आपले शासकीय काम करण्यासाठी कोणी शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी लाच किंवा पैशाची मागणी करत असेल तर देऊ नये. अशी कोणीही लाचेची मागणी केल्यास त्याबाबत तात्काळ सांगली जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अँटी करप्शन ब्युरो यांच्याशी 1064 किंवा खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागरूक तर देश जागरूक. चला तर मग आपण सर्व मिळून आपलं राज्य व आपला देश भ्रष्टाचार मुक्त करूया. जय हिंद.
जर तुम्हाला कधी कोणी लाच मागितली तर काय कराल? नमस्कार, मी गणेश बुदनूर आपणा सर्वांना आवाहन करतो की जर आपले शासकीय काम करण्यासाठी कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी आपल्याकडून लाच किंवा पैशाची मागणी करत असतील तर ते देऊ नये. अशी कोणीही लाचेची मागणी केल्यास याबाबत तात्काळ सांगली जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे 1064 या टोल फ्री क्रमांकावर किंवा 940 404 1064 वर संपर्क साधावा. आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागरूक तर देश जागरूक. चला तर मग आपण सर्वजण मिळून आपले राज्य आणि आपला देश भ्रष्टाचार मुक्त करूया. जय हिंद.
नमस्कार, मी रवींद्र कुलकर्णी आपणास आवाहन करतो, जर आपलं शासकीय काम करण्यासाठी आपले शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आपणाकडून पैसे किंवा लाच मागत असतील तर ते देऊ नयेत. जर अशी लाचेची मागणी केल्यास त्याबाबत तात्काळ आपण सांगली जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे 1064 या टोल फ्री क्रमांकावर किंवा 940 404 1064 या क्रमांकावर त्वरित संपर्क साधावा. आपण सतर्क तर देश सतर्क, आपण जागरूक तर देश जागरूक. चला तर मग सर्व मिळून आपलं राज्य आणि देश भ्रष्टाचार मुक्त करूया. जय हिंद.